नमस्कार मंडळी, आज ना आपण एकदम झणझणीत मिसळ पाव बनवणार आहोत. मस्तपैकी तिखट लालसर झणझणीत रस्सा आणि त्याच्यावर कांदा, कोथिंबीर
आणि सोबत दह्याची वाटी आणि गरमागरम पावाबरोबर इतकं भारी लागते ना.
अशी झणझणीत मिसळ जर तुम्हाला बनवायची असेल तर 7 ते 8 जणांसाठी हे प्रमाण आहे. पण व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी जर आमचे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच्यासोबतचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे आमचे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. इथे साधारण 300 ग्रॅम मटकी आहे मोड आलेली, ती एका कुकरमध्ये स्वच्छ धुवून टाका. त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि पाणी टाकून कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घ्या. आता कट बनवण्यासाठी आधी मसाला तयार करून घेऊया. त्याच्यासाठी 3-4 कांदे, 3 टोमॅटो, खोबरं, आलं, लसूण, लाल मिरच्या आणि खूप सारी कोथिंबीर हे आधी कट करून घ्या. नंतर एका कढईमध्ये तेल घ्या. तेलामध्ये
खोबऱ्याचे काप केलेले ते चांगले लाल होईपर्यंत परतून घ्या. नंतर त्याच कढईमध्ये उरलेल्या तेलामध्ये कांदा टाका. त्याचा थोडासा कलर बदलला की त्याच्यामध्येच टोमॅटो टाका आणि ते चांगले परतून घ्या. जर कांदा लाल करायचा असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं ना तर कांदा पटकन होतो. त्यामध्येच उरलेले सगळे मसाले टाकून ते परत एकदा चांगला कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचं आणि एका भांड्यात काढून ते गार करायला ठेवायचं. इथे माझं मिक्सरचं भांडं छोटं होतं, त्यामुळे मी थोडे थोडे मसाले करून बारीक केलेलं आहे. सुरुवातीला खोबरं बारीक करून घेतलेलं आहे, नंतर कांदा आणि नंतर मग त्यातच कोथिंबीर टाकून ते सुद्धा वाटण बारीक करून घेतलेलं आहे. आता इथं कटचा मसाला तयार झालेला आहे. आता एका कढईमध्ये तेल घ्या. तेलामध्ये मोहरी टाका. मोहरी तडतडली की त्यातच कढीपत्ता आणि कांदा टाका. कांदा चांगला परतून घ्या. कांदा परतला की त्याच तेलामध्ये मसाला टाका. तो मसाला चांगला कलर बदलेपर्यंत चांगला परतून घ्या. ज्यावेळेस मसाला चांगला तेलामध्ये होतो ना तरच त्या रश्श्याला चांगली तर्री येते. इथे वापरलेल्या सर्व मसाल्यांचं प्रमाण तुम्हाला डिटेलमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आता ह्याच वाटणामध्ये धने पावडर, तिखटावालं लाल तिखट आणि कलरवालं तिखट असं हे सगळं टाकून परत एकदा परतून घ्यायचं. इथं बघा मसाल्याला किती छान कलर आलेला आहे. आता ह्यामध्येच गरम पाणी टाकून पुन्हा एकदा चमचा फिरवून घेऊया. याची कन्सिस्टन्सी थोडीशी पातळच असते, त्यामुळं तुम्ही तुमच्या आवडीनुसार रस्सा घट्ट किंवा पातळसर बनवू शकता. आता या मिसळच्या रश्श्याला चांगल्या 2 ते 3 उकळ्या काढून घ्यायच्या, म्हणजे साधारण 10 मिनटं तरी हा कट उकळू द्यायचा, म्हणजे त्याची चव खूप छान येते. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा 1-2 मिनिट उकळू द्यायचं. तर मंडळी, अशी तयार झाली आपली झणझणीत आणि मसालेदार misal pav. या मिसळमध्ये फरसाण, बारीक चिरलेली कांदा, कोथिंबीर आणि लिंबू पिळा आणि दही आणि पावाबरोबर सर्व करा. या पद्धतीने मिसळ बनवून जर तुम्ही खाल्ली ना तर बाहेरची मिसळ विसरूनच जाणार. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.